स्त्री शिक्षणाची दारे उघडणाऱ्या महात्मा ज्योतिराव फुले व क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले या दाम्पत्याच्या जीवनावर आधारित सत्यशोधक या चित्रपटाच्या प्रीमियर शोचे आयोजन विविध मान्यवरांच्या उपस्थितीत पुण्यातील मंगला थिएटर येथे पाच जानेवारी दोन हजार चोवीस रोजी करण्यात आले होते. यावेळी सत्यशोधक चित्रपटातील ज्योतिराव फुले यांची भूमिका साकारणारे अभिनेते संदीप कुलकर्णी, सावित्रीबाई फुलेंची भूमिका साकारणारे अभिनेत्री राजश्री देशपांडे, सत्यशोधक चित्रपटाचे लेखक दिग्दर्शक निलेश जळमकर, सत्यशोधक चित्रपटाचे निर्माते प्रवीण तायडे, आप्पासाहेब बोराटे, निर्माते सुनील शेळके, सत्यशोधक चित्रपटाचे कार्यकारी निर्माते शिवा बागुल, सहनिर्माते बाळासाहेब बांगर, चित्रपटातील अभिनेत्री मोनिका तायडे, कलाकार जयराज मोरे, कलाकार प्रवीण गरडे, सामाजिक कार्यकर्ते निलेश बोराटे, सावित्री शक्तिपीठाचे संस्थापक अध्यक्ष दशरथ कुलधरण आदी विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. या चित्रपटाच्या प्रीमियर शोला प्रेक्षकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. या चित्रपटास महाराष्ट्रातील चित्रपटगृहातही भरघोस प्रतिसाद मिळाला आहे. सत्यशोधक या चित्रपटात महात्मा फुलेंची भूमिका संदीप कुलकर्णी यांनी साकारली असून चित्रपटात राजश्री देशपांडे, गणेश यादव, मोनिका तायडे, अनिकेत केळकर, रवींद्र मंकणी, सिद्धेश्वर झाडबुके, जयराज मोरे, प्रवीण गरडे आदी विविध नामांकित कलाकारांनी अभिनय केला आहे. चित्रपटाचे निर्माते प्रवीण तायडे, आप्पा बोराटे, भीमराव पट्टे बहादूर, सुनील शेळके, विशाल बाहुरवार, सहनिर्माते बाळासाहेब बांगर, राहुल वानखेडे, हर्षा तायडे, प्रतिका बनसोडे, प्रमोद काळे आहेत.
तर खऱ्या अर्थाने विद्यार्थ्यांसाठी आणि शिक्षणासाठी सावित्रीबाई फुले आणि ज्योतिबा फुलेंनी जी क्रांती केलेली आहे, ती क्रांती आणि किती खडतर प्रवास केलेला आहे त्यांनी, हे विद्यार्थ्यांना कळणं हे विद्यार्थ्यांना कळणं खूप गरजेचं आहे, कारण ती येणारी पिढी आहे. तर मला असंच म्हणायचं की प्रत्येक आई वडिलांनी आणि इथे येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीने हा पिक्चर आपल्या घरामध्ये पूर्ण फॅमिली सहित बघायला पाहिजे.
मी सौ भावना निलेश बोराटे. मी आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज सत्यशोधक हा सिनेमा रिलीज झाला आहे आणि छान प्रतिसाद मिळतो आहे. सगळीकडून चर्चा होत आहे की पिक्चर खूप छान आहे, पाहण्यासारखा आहे. लोकांना जागृत करत आहे की पिक्चर पहा, छान पिक्चर आहे. आणि आम्ही सुद्धा शो बुक केला आहे उद्याचा, तर आम्हीही लोकांना प्रोत्साहित करत आहोत पिक्चर पाहण्यासाठी.
सर, आपला परिचय? मी ॲडव्होकेट निलेश बोराटे. महात्मा फुलेंच्या कार्यावरती जो हा पिक्चर काढलेला आहे हा जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावा अशी माझी मनापासून इच्छा आहे. या चित्रपटाला माझ्या मनापासून शुभेच्छा.
माझं नाव कार्तिकी संदीप कोठावळे. मला हा पिक्चर खूप इन्स्पायरिंग वाटला आणि हा पिक्चर मला खूप आवडला. सो मी सगळ्यांना सांगणार की तुम्ही हा पिक्चर नक्की बघायला जावा. Thank you.
Neetu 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 या ना.
नमस्कार, मी सिने अभिनेता साईनाथ जावळकर. सत्यशोधक या फिल्ममध्ये मला एका छोटीशी पण महत्त्वपूर्ण अशी भूमिका मिळाली. मी याच्यामध्ये धोंड्या रामोशी या नावाचं जे कॅरेक्टर केलेलं आहे, म्हणजे जे ज्योतिबारावांना मारायला जातात पण नंतर तेच त्यांचे सेवक होतात आणि त्यांची सेवा करून त्यांचं कार्य पुढे चालवतात, ही भूमिका माझी आहे. पार्ट टू मध्ये मी चांगल्या मोठ्या प्रमाणात तुम्हाला दिसणार आहे. आता जरी छोटा दिसला असेल तरी माझी भूमिका दुसऱ्या याच्यामध्ये चांगली असणार आहे. आणि मला एक खूप कौतुक करूशी वाटतं या चित्रपटाचं की मी कितीतरी प्रीमियर शोला गेलेलो आहे, पण ह्या प्रीमियर शो मध्ये पब्लिकनी एवढी गर्दी केली होती ना की अक्षरशः म्हणजे निर्मात्यापासून तर टेक्निकल टीम पर्यंत लोकांना बसायला जागा नव्हती आणि ती लोक उभी होती. आणि सगळ्या याच्यामध्ये खूप लोक म्हणजे स्टार्ट टू एंड पर्यंत प्रेक्षक वर्ग हा त्या खुर्चीला खिळून राहिला आणि आपल्या फिल्मने या आंतरराष्ट्रीय याच्यामध्ये पाच अवॉर्ड मिळाले, ही खूप मोठी आणि मोलाची गोष्ट ठरली. तर अजून पण मी एक सांगतो, ही तर आता महाराष्ट्राचा सोडा किंवा भारत सोडा, पण ही फिल्म इंटरनॅशनल लेवलला सर्व देशामध्ये चांगल्या प्रकारे एकदम व्यवस्थित दिसणार आहे आणि लोक त्याचे अभिनंदन करणार. धन्यवाद.
माझं नाव समीर पाटील. हा चित्रपट आज जो बघितला सत्यशोधक, हा खूप लक्षवेधी चित्रपट आहे. ॲक्टिंग सुपर्ब झालेली आहे आणि लेखन इतक्या बॅलन्स राईट केलेला मूवी आहे की त्यांनी बऱ्याच गोष्टी अशा कव्हर करायचा प्रयत्न केलेला आहे. तुम्ही आजच्या याच्यातही ते रिलेट करू शकता. तर एक विनंती आहे की सर्वांनी हा चित्रपट जरूर पाहावा आणि सर्व मुलांना जरूर दाखवा.
राजश्री देशपांडे आणि सत्यशोधक हा सिनेमा आज प्रदर्शित झाला आहे महाराष्ट्रभर. मी त्याच्यामध्ये सावित्रीबाई, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची भूमिका केलेली आहे. माझी विनंती आहे की तुम्ही प्लीज हा चित्रपट बघा.
कसा रोल म्हणजे कसं वाटतंय बऱ्याच दिवसांनी
कसं वाटतंय म्हणजे या दोघांनी एवढं आभाळा एवढं काम केलेलं आहे, तर त्यांचा त्यांची भूमिका साकारताना खरंच खूप पुण्यवान वाटतंय मला आणि भाग्य आहे माझं की त्यांचं काम करायला मला मिळालं आणि खूप छान वाटतंय. आता बघूया लोकांच्या कशा प्रक्रिया येतात त्या पद्धतीने.
आव्हान करा नागरिकांना.
आव्हान केलं ना मी, सांगितलं ना? अच्छा, हां, तू बघत का नाहीयेस?
चित्रपटगृहात
हा, चित्रपटगृहामध्ये सिनेमा आलेला आहे सत्यशोधक, प्लीज बघा आणि खूप महत्त्वाचा सिनेमा आहे आणि एक अनुभव आहे, प्लीज घ्या.
अ, मी सुनील शेळके, अ, निर्माता सत्यशोधक. माझ्यासोबत अजून अ, माझे सहकारी निर्माते आहेत आणि अ, आमचे बाळासाहेब बांगर सहनिर्माते आहेत. तर अ, समता फिल्म्स आणि अबिता फिल्म्स प्रोडक्शन प्रायव्हेट लिमिटेड यांच्या वतीने आज दिनांक पाच जानेवारी रोजी संपूर्ण राज्यभरामध्ये अ, सत्यशोधक हा चित्रपट प्रदर्शित झालेला आहे. राष्ट्रपिता ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांचा जीवनमय संघर्ष अ, संघर्षमय जीवनावर आधारित असलेला हा चित्रपट आज प्रदर्शित झाला. आम्हाला आज अत्यंत आनंद होतो आहे. गेल्या कित्येक वर्षापासूनची आमची ही प्रतीक्षा होती की अ, ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांचा विचार समाजापर्यंत पोहोचावा आणि त्या दृष्टीनं आज जो काही राज्यभरामध्ये वेगवेगळ्या थिएटरमध्ये हाऊसफुलचा आम्हाला प्रतिसाद मिळाला, याचा आम्हाला प्रचंड आनंद होतो आहे.
मी बाळासाहेब बांगर, सत्यशोधक चित्रका चित्रपटाचा सहनिर्माता. खऱ्या अर्थानं जे काय मी आत्तापर्यंत मेहनत घेतली त्या मेहनतीचं फळ आज आम्हाला भेटलं, कारण आज हा चित्रपट प्रदर्शित झाला आहे आणि हा प्रदर्शित झाल्यानंतर राज्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यात प्रत्येक थिएटरमध्ये याला खूप मोठा रिस्पॉन्स भेटलेला आहे आणि लोकांच्या प्रतिक्रिया देखील चित्रपट पाहून आल्यानंतर खूप छान की हा तुमचा चित्रपट वर्षभर चालेल इथपर्यंत लोकांनी छान प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. म्हणून हे सगळं आज ज्या टायमाला प्रत्यक्षात अनुभवलं आहे, आज पाहिलंही आहे, त्याच्यामुळं खरंच आम्हाला या ठिकाणी खूप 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 आनंद होतो आहे आज.